आई ही घरकामात व्यस्त होती आणि बिबट्या आला आणि मुलालाच घेऊन गेला. पुढं काय भयंकर घडलं, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. नाशिकमध्ये काळीज पिळवडून टाकणारी घटना समोर आलेली आहे. आईच्या डोळ्यासमोरच 9 वर्षाच्या मुलाला बिबट्यानं ओढत नेलं. सिन्नरच्या दापूरमध्ये ही दुर्घटना घडली. बिबट्या पोटच्या पोराला घेऊन जात असल्याचं दिसताच आईने आरडाओरडा करत मदतीची आर्त हाक दिली, पण पुढे घडलं ते भयंकरच. नाशिकमधील सिन्नर तालुक्यातील दापूरमधील बिबट्याच्या हल्ल्यात बालकाला आपला जीव गमवावा लागला आहे. प्रफुल्ल तांबे असं या बालकाचं नाव आहे. गुरुवारी रात्री 9:30 वाजता घराबाहेर ओट्यावर उभा असताना बाजूच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्याच्यावर हल्ला करून त्याला शेतात ओढून नेलं. जन्मदात्या आईच्या डोळ्यासमोरच हा प्रकार घडला. तांबे कुटुंबियांनी आरडाओरडा केल्यावर आजूबाजूच्या वस्त्यावरील शेतकरी धावून आले. घराशेजारी बाजरी आणि मक्याचे उंच वाढलेले पीक असल्यानं लाट्या काट्या हातात घेऊन टॉर्चच्या उजेडात मदतीला धावून आलेले तरुण थेट पिकामध्ये घुसले. घरापासून जवळपास 500 फूट अंतरावर प्रफुल्ल तांबे गंभीर अवस्थेत आढळून आला. बिबट्याने त्याला सोडून पलायन केले होते. जखमी प्रफुल्लला तातडीने सिन्नरच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र तेथे पोहोचण्यापूर्वीच त्याने आपला जीव गमावला होता. या घटनेनं मात्र बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी जोर करू लागलेली आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.